नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथील पिनाकेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी काल तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त मोठी यात्रा भरली होती. या यात्रेसाठी लाखो भाविक आजूबाजूचा परिसर तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी दर्शनासाठी आले होते. स्वयंभू असे हे मोठे महादेवाचे मंदिर तसेच पिनाकेश्वर नावाने असलेले हे भारतातले सर्वात मोठे मंदिर आहे व एकमेव मंदिर आहे. संत स्वामी जनार्दन स्वामी यांनी एकोणावीसशे त्रेसष्ट साली हे मंदिर बांधले आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये भाविक येत असतात. काल लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी आलेले होते. सर्व बाजूचे रस्ते पूर्णपणे पॅक झाले होते. भाविकांमध्ये मोठा उत्साह या ठिकाणी दिसून आला. दिवसभरामध्ये दोन ते तीन वेळेस पावसाने हजेरी लावली. पाऊस जास्त नसला तरी हवेत गारवा होता. दुपारी मोठ्या प्रमाणात ऊन होते. अशा उन्हातही भाविक दर्शनासाठी महादेवाला येत होते. जवळपास वर दर्शनासाठी डोंगरावर एक ते दीड तास लागत होता. जातेगाव येथील संस्थांतर्फे भाविकांसाठी चांगली व्यवस्था व नियोजन केले होते. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी प्लास्टिकचा वापर झाल्याने मंदिराच्या अवतीभोवती तसेच रस्त्यावर अस्तव्यस्त प्लास्टिक या ठिकाणी पडलेले होते आणि मोठ्या प्रमाणात वाहने आले असल्याने तीन ते चार ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केली होती. त्या ठिकाणाहून जवळपास पाच किलोमीटर अंतर भाविकांना पायी जाऊन दर्शन घ्यावे लागत होते. लहान बालकांप्रमाणे मोठे माणसे देखील मोठ्या प्रमाणात आलेली होती. एकूणच भाविकांमध्ये मोठा उत्साह या ठिकाणी दिसून आला. जातेगाव संस्थांतर्फे मोठ्या प्रमाणात नियोजन केलं असल्यामुळे भाविकांना कोणताही मानसिक त्रास सहन करावा लागला नाही. या ठिकाणी रांगेतूनच दर्शन घेतल्या जात होते. मीडिया पत्रकारांसाठी देखील कोणतीही या ठिकाणी व्ही आय पी दर्शनाची व्यवस्था नव्हती.
वाजवा ना. बम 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 हर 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 महादेव महादेव. पिनाकेश्वर मोठा महादेव या ठिकाणाहून दिसणारं जे निसर्गाचं दृश्य होतं ते अप्रतिम असं दिसत होतं. सर्वत्र हिरवीगार हिरवागार असा शालू होता आणि धरणं, विविध बंधारे वगैरे देखील छान छान दिसत होते. काय वाटतंय तुम्हाला आज इथे पिनाकेश्वर मंदिरात आलेले आहात तुम्ही दर्शनासाठी?
आम्हाला खूप आनंद वाटला महादेव मंदिरामध्ये आ- आल्यानंतर.
इथली व्यवस्था वगैरे कशी आहे?
एकदम व्यवस्थित आहे, एकदम भारी.
हो का?
किती लांबून पायी पाय सांगा ना. आम्ही पाच किलोमीटरहून पायी पायी आलेलो आहे.
गाड्या कुठे लावल्या?
गाड्या थोड्या साईडला मध्ये लावलेल्या आहे.
हा,
राहिले तुम्ही आता. आनंद झालेला आहे. तुम्ही राहिले आता.
पार्किंग काय पे पार्किंग होती का फ्री होतं?
हो, free parking, free parking.
Free parking.